नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग चौदा. एक्झाम झाल्याने नाईट स्कूलच्या मुलांनाही सुट्टी होती. त्यामुळे देवांश घरीच होता. खाऊन वगैरे झाल्यावर थोड्या वेळात देवांशने गीतिकाला हाक दिली. गीतिका, आवरलं का? उगाच उशीर नको. देवांश तिला आवाज देत म्हणाला. हो आले आले. गीतिका ओढणी सांभाळत खाली आली. गीतिका, हे काय? देवांश तिच्या ड्रेसकडे पाहून म्हणाला. असं काय करता, याला ड्रेस म्हणतात. गीतिका म्हणाली. तू चेंज करून ये, हवं तर नाईट ड्रेस घाल. गाडी चालवताना तुला कम्फर्टेबल वाटायला हवे ना. देवांश म्हणाला. बरं ठीक आहे, आले. गीतिका पाच मिनिटात चेंज करून बाहेर आली. देवांश आणि गीतिका बाहेर पडले. देवांश गीतिकाला जिथे जास्त वर्दळ नसते अशा ठिकाणी घेऊन आला. त्याने गाडी साईडला लावली. गीत, उतर खाली. देवांश म्हणाला. हो उतरते. गीतिका गाडीवरून खाली उतरत म्हणाली. गीत, सगळ्यात आधी तू गाडीवर बस. मी तुला बेसिक गोष्टींची माहिती देतो. नीट लक्ष देऊन ऐक. कुठलीही गोष्ट करताना फोकस महत्त्वाचा असतो. ओके, आता नीट लक्ष दे. देवांश म्हणाला. देवांश तिला गाडीची माहिती देऊ लागला. ती त्याचं बोलणं लक्षपूर्वक ऐकत होती. सगळी माहिती सांगून झाल्यावर देवांशने गीतिकाला गाडी स्टार्ट करायला सांगितली. गीतिकाने गाडी स्टार्ट केली. गीत, शांतपणे लक्ष देऊन गाडी चालव. समोर लक्ष दे, घाबरू नको. देवांश म्हणाला. गीतिकाने गाडीला ॲक्सिलरेटर दिलं आणि गाडी हळूहळू पुढे नेऊ लागली. थोडं पुढे गेल्यावर तिने घाबरून गाडी थांबवली. काय झालं, गाडी का थांबवली तू? बरोबर चालवत होतीस. देवांश म्हणाला. अहो मला भीती वाटते, तुम्ही माझ्या मागे बसा ना प्लीज. गीतिका. बरं ठीक आहे, बसतो. देवांश गीतिकाच्या मागे बसला तसं तिच्यात कॉन्फिडन्स आला. तिने परत एकदा गाडी स्टार्ट केली आणि चालवू लागली. देवांशसोबत असल्याने तिच्या मनातील भीती कुठेच्या कुठे पळून गेली. गाडी थोडी डगमगू लागली तसं देवांशने मागून गाडीचा कंट्रोल आपल्या ताब्यात घेतला. देवांशने एक्सेलेटरवर हात ठेवला. त्याचा हात तिच्या हातावर होता. त्याच्या निकटच्या स्पर्शाने ती शहारली. देवांश आज पहिल्यांदा तिच्या इतक्या जवळ आला होता. तिचं लक्ष चलबिचल झालं. ती गाडी सोडून देवांशकडे एकटक पाहू लागली. तिच्या अशा पाहण्याने देवांश गालातल्या गालात हसू लागला. गीत, गाडी चालवताना माझ्याकडे नाही तर समोर पाहायचं असतं. तू माझ्याकडे पाहण्याच्या नादात एक्सेलेटर सोडून दिलं. देवांश हसत म्हणाला. काय? गीतिका गोंधळून इकडे तिकडे पाहू लागली. तिने गाडी चालवण्यावर फोकस करण्याचा निष्फळ प्रयत्न केला, पण तिच्या नजरेसमोर सारखा सारखा देवांशचा चेहरा येत होता. गीत, आजपुरतं एवढं बस, आता उद्या. देवांश गाडी थांबवत म्हणाला. तो गाडीवरून खाली उतरला. तीही खाली उतरली. आता देवांश स्वतः गाडी चालवायला बसला. पाच दहा मिनिटात दोघेही चायनीज सेंटरला पोहोचले. आपण खरंच सूप प्यायला आलोय? गीतिका म्हणाली. हो. देवांश हसत म्हणाला. दोघेही आत निघून आले. अहो मी काय म्हणते, आता आपण सूप प्यायला आलोच आहोत तर. गीतिका. तर काय? देवांश म्हणाला. तर एक plate chicken lollipop please please please. Geetika त्याला मस्का मारत म्हणाली. ठीक आहे. देवांश हसत म्हणाला. देवांशने सूप आणि लॉलीपॉप ऑर्डर केलं. दहा पंधरा मिनिटात ऑर्डर आली तसं दोघांनी सूप प्यायला सुरुवात केली.
यम्मी. देव, कसलं टेस्टी सूप आहे हे. तुम्ही पण ट्राय करा. गीतिका म्हणाली. अगं माझ्या पुढ्यातील संपू दे मग मी. देवांश म्हणाला. ते ठेवा बाजूला, एक मिनिट. गीतिका तिच्या जागेवरून उठली आणि देवांशच्या शेजारी येऊन बसली. तिने स्वतःच्या बाऊलमधील सूप तिच्या स्पूनने त्याला भरवलं. कसं लागतंय? गीतिका डोळे मिचकावत म्हणाली. ऑसम. देवांश सूप पीत म्हणाला. गीतिका एक स्पून स्वतःला तर एक त्याला भरवू लागली. बोलत बोलत दोघांनी सूप संपवलं. गीत, माझं बाऊल भरलेलं आहे. तुला शेअर करावं लागेल. असं म्हणत देवांश तिला सूप भरवू लागला. सूप पिऊन झाल्यावर पाच दहा मिनिटात लॉलीपॉप आले. गीतिकाने जबरदस्तीत देवांशला एक पीस खायला लावला. बाकीचे तिने संपवले. खाऊन झाल्यावर पैसे देऊन दोघेही बाहेर पडले. देवांशने गाडी चालवायला घेतली. गीतिका त्याच्यामागे बसली. दोघेही घरी यायला निघाले. गाडीवर गीतिकाची अखंड बडबड चालू होती. ती त्याला प्रश्न विचारून हैराण करत होती. मास्टरजी, तुम्ही काहीतरी विसरलात असं नाही का वाटत तुम्हाला? गीतिका म्हणाली. अजून किती वेळा माझं बारसं करणार गीत? देवांशने विचारलं. तुम्हाला राग आला का? आला असेल तरीही मी तुम्हाला चिडवणारच. गीतिका हसत म्हणाली. तू म्हणजे नमुना आहेस नमुना. देवांश म्हणाला. Correct ringmaster. अरे पण तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलंत. गीतिका म्हणाली. कुठल्या? देवांश. तुम्ही काहीतरी विसरलात असं नाही का वाटत तुम्हाला? माझ्या सगळं लक्षात आहे माझी डेअरी मिल्क? मगाशी ब्रेड आणायला गेलो तेव्हाच आणलेत. पण तुला मिळणार नाही आणि तू माझं ऐकणार आहेस. देवांश म्हणाला. ओके ओके, इस बार आप जो कहेंगे वैसा होगा. पण उद्या मी दोन डेअरी मिल्क आणणार. गीतिका म्हणाली. That's like my good girl. Devansh म्हणाला. गीतिका मूडमध्ये येऊन त्याच्याशी गप्पा मारत होती. हळूहळू तिचा आवाज येणं कमी झालं. तिचे हात त्याच्या कमरेभोवती गुंफले होते. तिने त्याच्या पाठीवर डोकं ठेवलं आणि गाडीवरच झोपी गेली. घर आलं तसं देवांशने गीतिकाला हाक मारली. गीत, ए गीत, घर आलं, उतरतेस ना? देवांश म्हणाला. रिंग मास्टर, झोपमोड का करता? झोपू द्या ना मला. गीतिका म्हणाली. घरी जाऊन झोप गीत, चल उतर पटकन. देवांश म्हणाला. गीतिका कशीबशी गाडीवरून खाली उतरली. ती उभ्या उभ्या झोपत होती. देवांशने पुढे येऊन तिला सावरलं. तो तिला धरत धरत घरात घेऊन आला. आजूबाजूला कोणी नाही पाहून त्याने गीतिकाला दोन हातावर उचलून घेतलं आणि बेडरूममध्ये घेऊन आला. त्याने तिला बेडवर झोपवलं आणि फ्रेश होऊन तोही झोपी गेला. गीतिकाला टू व्हीलर येत असल्याने सात ते आठ दिवसात ती व्यवस्थित बाईक चालवायला शिकली. हळूहळू देवांश आणि तिचं बॉन्डिंग होऊ लागलं. आधीसारखं तिची चिडचिड पण होत नव्हती. आई बाबा दार्जिलिंगला जाणार म्हणून घरात तयारी चालू होती. देवांशने त्यांना प्रवासासाठी लागणारे सामान आणून दिले तर गीतिका त्यांना बॅग भरायला मदत करत होती. रेणूची एक्झाम असल्याने ती स्टडी आणि पेपर्स यामध्ये बिझी होती. उद्या सकाळी लवकर निघायचं असल्याने सगळेजण लवकर झोपले. देवांश आई-बाबांना सोडायला एअरपोर्टला जाणार होता. गीतिका सकाळी लवकर उठली. आई बाबा आवरून येईपर्यंत तिने दोघांसाठी चहा वगैरे बनवून ठेवला. चहा नाश्ता करून आशा आणि विकास दोघेही फिरायला जायला निघाले.
गीतिका, घराची काळजी घे. देवांश आणि रेणूकडे लक्ष दे. आई म्हणाल्या. हो आई, नक्की. गीतिका म्हणाली. देवांश, तिला कामात मदत कर. रेणूची एक्झाम आहे, नाहीतर ती मदतीला आली असती. आई म्हणाल्या. हो आई, तुम्ही इकडचं टेन्शन घेऊ नका. तुम्ही मस्त एन्जॉय करा. देवांश म्हणाला. बरं चला, उशीर होतोय. देवांश गाडीत येऊन बसला. आई बाबा गाडीत बसले तसं त्याने गाडी स्टार्ट केली आणि एअरपोर्टवर जायला निघाला. देवांशला आई बाबांना सोडून येईपर्यंत तास दीड तास उलटून गेला. तो घरी आला तेव्हा रेणू किचनमध्ये काम करत होती. आई नसल्यामुळे सगळं लोड तिच्या एकटीवर आलं होतं. देवांश गीतिकाला हाक मारणार तेवढ्यात आरती खाली निघून आली. गीतिका, आमचा टिफिन रेडी आहे का? की आई नाही म्हणून आज मिळणार नाहीये? आरती म्हणाली. आहे वहिनी. गीतिका आरती आणि रोहनचा टिफिन घेऊन बाहेर आली. देवांश तिची लगबग पाहत होता. तो तिला काही न बोलता रूममध्ये निघून आला. आरती आणि रोहन नाश्ता करून ऑफिसला निघून गेले. रेणूही एक्झामसाठी निघून गेली. घरात फक्त देवांश, गीतिका, रसिका आणि रसिकाला सांभाळणारी मेड असे चार जण होते. आरती आणि रोहन बाहेर गेल्यावर देवांश खाली आला. रसिका, ए पिल्लू, कुठे आहेस तू? देवांशने हाक मारली. चाचू, मी आणि काकी बाहेर आहोत, तू पण ये ना. रसिकाने बाहेरून आवाज दिला. देवांश बाहेर आला तेव्हा गीतिका आणि रसिका झोपाळ्यावर बसल्या होत्या. रसिकाला सांभाळणारी मेड कुणाशीतरी फोनवर बोलत होती. ते दृश्य पाहून देवांशने डोक्यावर हात मारून घेतला. काय झालं? तुम्ही डोक्यावर हात मारून का घेतला? गीतिका म्हणाली. का म्हणजे? मी मगाचपासून पाहतोय या मॅडम फोनवर बोलत बसल्यात आणि तू रसिकाला सांभाळतेयस. I know तुला ती आवडते, तिला भरवणं खेळवणं इतपत ठीक आहे, पण तिच्या बाकीच्या गोष्टींसाठी दादा वहिनी या बकुळाला पे करतात ना, मग त्यांना करायला लावायचं. नको ती कामं अंगावर घ्यायची काय गरज आहे? देवांश म्हणाला. अहो पण मला आवडतं ना. गीतिका म्हणाली. तुझ्या आवडीच्या नादात ती फुकटचे पैसे घेते त्याचं काय? तू तिचं काम केलंस म्हणजे तीही तुझं काम करते असं आहे का गीत? आपण जेव्हा कामाचे पैसे घेतो ना तेव्हा कामही न चुकता केलं पाहिजे. फुकटचे पैसे घेऊ नये हे कळत नाही का तिला? देवांश म्हणाला. देव, तुम्हाला इतकं स्पष्ट कसं बोलता येतं? तिने ऐकलं तर तिला काय वाटेल? गीतिका म्हणाली. काही वाटणार नाही, जरा लाज वाटली तर बरं आहे. एक मिनिट. बकुळाताई, फोनवर बोलून झालं असेल तर काम करायला निघून या. देवांश म्हणाला. देवांशचा आवाज ऐकून बकुळाने कॉल कट केला आणि लगबगीने निघून आली. सर, मला बोलवलात? बकुळा म्हणाली. बकुळाताई, तुम्हाला इथे कशाला ठेवलंय? देवांश म्हणाला. रसिका बेबीला सांभाळायला. मेड म्हणाली. हो ना, मग ते काम करा. सारखं फोनवर बोलत राहू नका. गीतिका, रसिकाला बकुळाताईकडे दे आणि माझ्यासोबत रूममध्ये चल, माझं काम आहे. देवांश म्हणाला. अहो पण. गीतिका. देवांशने तिच्यावर धारदार नजर टाकली आणि आत निघून गेला.
बकुळा, रसिकाला काही हवे नको ते बघ आणि काही वाटलंच तर मला हाक मार. गीतिका म्हणाली. होय ताई. मला वाटलं नव्हतं सर एवढे स्ट्रिक्ट असतील. बरं झालं अन्विका ताईंसोबत लग्न झालं नाही. बिचाऱ्या सुटल्या. बकुळा तोंड वाकडं करत म्हणाली. काय म्हणाली तू? अन्विका कोण? गीतिका म्हणाली. कोणी नाही, त्या आपलं. बकुळा. आता सांगतेस की? गीतिका. सरांसाठी मुलगी पाहिलेली, त्या आरती मॅडमच्या ऑफिसमध्ये आहेत. कसल्या दिसतात म्हणून सांगू, सर आणि त्यांचा लक्ष्मीनारायणाचा जोडा वाटला असता. पण सर नाही म्हणाले. सरांचं नशीबच खराब, दुसरं काय. नाहीतर इतक्या सुंदर मुलीला कोणी नाही म्हणालं असतं का? सौंदर्यसुद्धा कळायला लागतं. बकुळा म्हणाली. गीतिका बकुळाच्या बोलण्यावर विचार करू लागली. तिला विचार करताना पाहून बकुळा गालातल्या गालात हसू लागली. आरती मॅडम, तुमचं काम केलं बघा. आता या कशा सरांसोबत भांडतायत ते बघायला मज्जा येईल. ताई, जाताय ना तुम्ही? नाही म्हणजे सर चिडतील. बकुळा म्हणाली. हो जाते. गीतिका रूममध्ये निघून आली. गीतिका आली तेव्हा देवांश लॅपटॉपवर काम करत होता. ती रूममध्ये आली तेच गॅलरीत जाऊन बसली. ती बकुळाच्या बोलण्याचा विचार करत होती. गीत, काय झालं? तू इतकी शांत शांत का? देवांश म्हणाला. काही नाही, सहजच. गीतिका म्हणाली. सहज म्हणजे? तुझ्या डोक्यात काही ना काही चालू आहे, हो ना? देवांश बोलला. मी हो म्हणाले तर? रिंग मास्टर, मला सांगा, तुम्ही इतके हँडसम दिसता, मग आजपर्यंत तुम्हाला कुणीच कसं आवडलं नाही? गीतिका म्हणाली. गीत, चक्क तू एवढ्या शांततेत बोलते. बरं तुझ्या डोक्यात हे किडे कुणी सोडले ते सांगशील का? देवांशने विचारलं. तुम्हाला सगळंच कसं कळतं रिंग मास्टर? गीतिका म्हणाली. तुझा चेहरा कळतो मला. कारण तुझ्या मनात कपट नसल्याने मनातील भाव चेहऱ्यावर येतात. देवांश हसत म्हणाला. जामच हुशार आहात तुम्ही. गीतिका म्हणाली. हुशार नाही, याला एक्सपिरियन्स म्हणतात गीत. अनुभव. बरं चल, मी थोडा वेळ कॉलेजला जाऊन येतो. माझं काम आहे. यायला संध्याकाळ होऊन जाईल. देवांश म्हणाला. माझ्या प्रश्नाचं उत्तर? गीतिका. कामावरून जाऊन येतो मग. देवांशने चेंज करायला घेतलं. तो तिच्याशी बोलता बोलता आवरत होता. गीतिका कोपऱ्याने त्याला न्याहाळत होती. यार, किती गोरे आहेत हे. अगदी दुधासारखे पांढरे शुभ्र. आणि मी? यांना किती आणि काय काय येतं. आणि मला? किती हँडसम दिसतात हे. आणि मी? गीतिका त्याच्याकडे एकटक पाहत होती. गीत, असं नजर तिरपी करून किती पाहणार? समोरून पाहिलंस तरी चालेल. देवांश हसत म्हणाला. मी कशाला तुमच्याकडे पाहू? तुम्ही स्वतःला हिरो समजताय की काय? जो येईल तो तुमच्याकडे पाहील. गीतिका म्हणाली. हिरोपेक्षा कमी तर नाही ना? त्यात माझी बायको एवढं टक लावून पाहते. इसका मतलब हम में कुछ तो बात जरूर है. देवांश तिला चिडवत म्हणाला. हां बस बस, एवढा डायलॉग मारायची गरज नाही प्रोफेसर साहेब. मी ते तुमच्याकडे पाहत नव्हते. मी ते आपलं. गीतिका. हां असू दे असू दे. तसंही तुझ्याकडे लायसन्स आहे. देवांश. कसलं लायसन्स? गीतिका न समजून म्हणाली. तुझं मंगळसूत्र गं. तू माझ्याकडे टक लावून पाहिलंस तरी मी असं तर म्हणू शकत नाही ना तू मला टीज करतेस. देवांश म्हणाला. देव, वेडे आहात तुम्ही वेडे. जा चला, उशीर होत असेल ना? गीतिका त्याला ढकलतच बाहेर घेऊन आली. तोही तिच्याकडे पाहून हसू लागला.
बाय बबली, देवांश म्हणाला. बाय चाचू, रसिका म्हणाली. दोघींचा निरोप घेऊन देवांश कॉलेजला निघून गेला. गीतिकाला हसताना पाहून बकुळाला आश्चर्य वाटलं. या ठीक आहेत ना? आरती मॅडम तर म्हणाल्या होत्या या सरांसोबत भांडतील, पण या तर हसतायत. यांच्यात दिलजमाई वगैरे झाली की काय? बकुळा स्वतःशीच विचारत म्हणाली. रसिकाला दुपारी जेवण भरवून तिला झोपवल्यावर गीतिका हॉलला येऊन टीव्हीवर गाणी पाहत बसली. गाणं लागताच तिच्या नजरेसमोर देवांशचा चेहरा आला. त्याची आठवण येताच ती गालातल्या गालात हसू लागली. आजकाल ना कोणीही येतं आणि हिरो बनतं. काय दिसतात एक एक नमुने कुठचे. यापेक्षा आमचे रिंगमास्टर छान दिसतात. रिंगमास्टर, तुमचं प्रोफेशन चुकलं बघा. तुम्ही हिरो म्हणून छान नाव कमावलं असतं. गुड लुकिंग, मस्त पर्सनॅलिटी. अरे हां, आणि गाणंही म्हणता येतं. ऑलराऊंडर आहेच. भारीच, गीतिका स्वतःशीच म्हणू लागली. ती विचार करत असताना तिच्याकडून चुकून चॅनल बदललं गेलं. टीव्हीवरील न्यूज पाहून तिचा चेहरा खाडकन उतरला. तिचे डोळे भरून आले. तिने गडबडीत टीव्ही बंद केला आणि रडत रूममध्ये निघून गेली. टीव्हीवर बारावीच्या निकालाची तारीख डिक्लेअर झाली होती. थोड्याच दिवसात गीतिकाचा रिझल्ट लागणार होता. रिझल्टचं नाव पाहताच तिचे डोळे भरून आले. तिला या सगळ्याचा त्रास होत होता. रडत रडत तिला झोप लागली. संध्याकाळी बकुळाने आवाज दिला तेव्हा गीतिकाला जाग आली. ती उठून फ्रेश झाली आणि खाली निघून आली. गीतिकाताई, मी आता घरी जाते. उद्या सकाळी येईन, बकुळा म्हणाली. हो ठीक आहे, गीतिका निर्विकार चेहऱ्याने म्हणाली. बकुळा निघून गेल्यावर गीतिकाने जेवणाच्या तयारीला सुरुवात केली. तिन्हीसांज झाली तसं तिने देवाजवळ दिवा लावला. काकी, मला भूक लागलीय, रसिका म्हणाली. एक मिनिट हां बच्चा, तुला भरवते. गीतिका किचनमध्ये जाऊन प्लेटमध्ये खायला घेऊन आली आणि रसिकाला भरवू लागली. खाता खाता रसिकाला ठसका लागला. पिल्लू, वर बघ, गीतिका रसिकाच्या पाठीवर टॅप करत म्हणाली. नेमकं तेव्हाच आरती ऑफिसमधून घरी आली. गीतिका रसिकाच्या पाठीवर टॅप करताना पाहून आरतीला चांगलं कारण मिळालं. वा, आमच्या अपरोक्ष हे सगळं चालू असतं तर, आरती आत येत म्हणाली. काय झालं वहिनी? गीतिकाने विचारलं. आमच्या अपरोक्ष तू रसिकाला मारत असतेस तर, आरती म्हणाली. काहीही काय बोलता वहिनी, तिला ठसका लागला म्हणून पाठीवर टॅप करत होते, गीतिका म्हणाली. तू मला शिकवू नकोस. तुझी सगळी नाटकं कळतात मला. सगळ्यासाठी तू लहान असलीस तरी जाम शार्प आहेस. ही तुझी नाटकं तुझ्या नवऱ्यासमोर कर. एकतर तुझी पात्रता नसताना तुझं भाऊजींसोबत लग्न लावलं गेलं. तुझ्यात काय पाहिलं त्यांनी काय माहीत. तुला या घरावर कब्जा करायचा म्हणून हे सगळं चालू होतं. तुझ्यासारख्या मुलीला घरात आणून या घराची वाताहाई झालीय, आरती मनाला येईल ते बडबडू लागली. वहिनी, काहीही काय बोलताय तुम्ही? नक्की काय झालं सांगाल का? देवांश आत येत म्हणाला. तुमच्या बायकोला विचारा, ती रसिकाला मारत होती, आरती म्हणाली. काहीही काय वहिनी? गीतिका रसिकाला मारणार? अहो, स्वतःच्या जीवापेक्षा जास्त जपते गीतिका तिला, देवांश म्हणाला. हो तर, खूप साधी आहे ना तुमची बायको. आम्हाला काय माहीत नाही ती तुमच्याशी कशी वागते ते. आपल्या नवऱ्याशी कसं वागायचं हे तरी माहीत आहे का तिला? आरती म्हणाली. तो आमचा नवरा बायकोचा प्रश्न आहे. त्यावर बोलण्याचा अधिकार मी कुणालाही देत नाही, देवांश म्हणाला. हो का? मग सुट्टी असताना तुम्ही बाहेर जाऊन काय गुण उधळलात ते सांगाल? आरती म्हणाली.
आरतीने देवांशचे गुण काढले तसं आपल्या गीतू मॅडमचं डोकं सटकलं. वहिनी, तुम्ही गुण कुणाचे काढताय? त्यांच्या नखाची तरी सर आहे का तुम्हाला? आत्तापर्यंत तुम्ही मला बोलत होतात, मी शांत राहिले. पण तुम्ही विनाकारण देवना काही बोललात तर मला चालणार नाही. समजलं तुम्हाला? त्यांचे विचार, त्यांचं वागणं याच्या आसपासही नाहीत तुम्ही. तुम्ही दरवेळेस त्यांचा विनाकारण पाणउतारा करून त्यांना बदनाम करता. परत जर असं वागलात तर बघा. गीतिका भडकून म्हणाली. गीतिकाचं बोलणं ऐकून देवांश तिच्याकडे आ वासून पाहत होता. रेणूची काही वेगळी अवस्था नव्हती. ती दरवाजात उभी राहून गीतिकाचं बोलणं ऐकत होती. भाऊजी, आवरा तुमच्या बायकोला. तिला लहान मोठ्याची जरातरी चाड आहे का? आपण कुणाशी बोलतोय, काय बोलतोय? आरती म्हणाली. यांच्यासोबत बोलताना तुमची चाड कुणीकडे जाते मग? यापुढे माझ्या नवऱ्याचा अपमान मी सहन करून घेणार नाही. गीतिका रागात म्हणाली. गीतिकाने देवांशचा हात धरला आणि त्याला बेडरूममध्ये घेऊन आली. आधीच रिझल्ट प्रकरणामुळे ती अपसेट होती. त्यात आरती विनाकारण तिला नको ते बोलली. नुसतं तिलाच नाही तर देवांशलाही बोलली. त्यामुळे तिचा रागाचा भडका उडाला. गीतिकाने रूममध्ये येऊन देवांशचा हात सोडला आणि बेडवर बसली. ती आपला चेहरा ओंजळीत लपवून रडायला लागली. गीत, ए गीत, बघ ना इकडे. तू शांत हो बरं. का स्वतःला इतका त्रास करून घेतेस? देवांश तिला समजावत म्हणाला. अहो, मी खरंच रसिकाला मारलं नाही. तिला त्रास होत होता म्हणून मायेने तिच्या पाठीवर टॅप केलं इतकंच. गीतिका म्हणाली. I know गीत. मला खात्री आहे की तू तिला मारणार नाही. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. देवांश तिचा हात हातात घेत म्हणाला. मी तुम्हाला त्रास देते का देव? तसं असेल तर सांगा. मी गप्प बसून राहीन. तुमच्याकडे काही मागणार नाही. I know मी तुमच्या लायक नाही. पण माझं वय नसताना माझं लग्न लावून दिलं यात माझा दोष आहे का हो? मला खूप त्रास होतोय सगळ्यांचा. खरंच मी मूर्ख आहे का? तुमच्याशी लग्न करण्याची माझी पात्रता नाही माहितीये मला. माझं तुमच्याइतकं शिक्षणही झालं नाही. मग काय करू मी आता? गीतिकाच्या भावनांचा उद्रेक झाला होता. देवांश तिच्या शेजारी बसला. त्याने तिला मिठीत घेतलं. गीत, सगळ्यात आधी तू शांत हो. मी तुला म्हणालो ना, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. मग असं असताना तू बाकी गोष्टींचा इतका विचार का करतेयस? हे बघ गीत, माणसाची पात्रता त्याच्या विचारावरून होते ना की कमाईवरून. मला सांग, अठराव्या वर्षी इंजिनियर ऑर डॉक्टर झालेली व्यक्ती तू पाहिलीयस का? देवांशने विचारलं. नाही. गीतिका डोळे पुसत म्हणाली. हो ना? मग तू स्वतःकडून अशी अपेक्षा कशी काय करतेस? हे तुझं शिकायचं वय आहे. तुझी वागणूक, तुझं शिक्षण, तुझे विचार तुझी पात्रता ठरवणार. जसं जसं तू मोठी होशील तसं तसं तुझी वैचारिक पातळी आपोआप वाढेल. त्यामुळे वहिनीच्या बोलण्याकडे तू अजिबात लक्ष देऊ नको. तुझं सोड, मला पण ती कसं म्हणाली ऐकलंस ना? तू स्वतःहून घेतली ना माझी बाजू? देवांश म्हणाला. पण मी खरं ते बोलले ना. तुम्ही सगळ्यांसाठी किती करता, माझ्यासाठी किती करता. तुम्ही एवढे चांगले असताना तुमचे गुण काढायचा यांना कुणी अधिकार दिला? मला नाही पटलं ते, म्हणून मी बोलले. गीतिका म्हणाली. तेच तर मी तुला सांगतोय. कळत नकळत तू माझ्यावर विश्वास दाखवला ना, तेच माझ्यासाठी भरपूर आहे. असं असताना मी वहिनीच्या बोलण्याचा विचार करून माझा मूड स्पॉईल करून कशाला घेऊ? देवांश म्हणाला. पण त्या नेहमीच असं का बोलतात? का सगळ्यांना हर्ट करतात?
गीतिका म्हणाली. स्वभाव गीत, हा ज्याचा त्याचा स्वभाव झाला. काही लोकांना इतरांना त्रास देण्यात आनंद मिळतो. काहींना दुसऱ्याचं वाईट झालं की आनंद मिळतो. स्वभावाला औषध नसतं. त्यामुळे कुणाचं बोलणं कितपत मनावर घ्यायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. देवांश तिला समजावत म्हणाला. मला तुमच्या इतकं कळत नाही देव. नाही माझी वैचारिक पातळी इतकी. मी एक साधीसुधी मुलगी आहे जिने आजपर्यंत अभ्यास, मस्ती आणि खाणं यापलीकडे काहीच केलं नाही. मला नाही कळत लोकांचे छक्केपंजे. मी तरी काय करू? गीतिका म्हणाली. काही करू नको. तू जशी आहेस तशीच राहा. मला तशीच आवडतेस. मी हे मनापासून सांगतोय गीत. मी कुठलंही नातं नाईलाज म्हणून स्वीकारत नाही गीत. ज्या अर्थी मी तुला स्वीकारलं त्या अर्थी मी काहीतरी विचार नक्की केला असेल ना? बरं तू एक काम कर, तू फ्रेश होऊन ये. मी आपल्या तिघांसाठी पार्सल मागवतो. रेणूची एक्झाम आहे म्हणून, नाहीतर आपण जेवणासाठी बाहेर गेलो असतो. देवांश विषय बदलत म्हणाला. आणि दादा वहिनी? गीतिका सवयीनुसार बोलून गेली. गीत, ते काही उपाशी राहणार नाहीत. त्यांना त्यांचं पोट कसं भरायचं व्यवस्थित कळतं. तू पटकन फ्रेश होऊन ये. मी रेणूला विचारून आलो. देवांश म्हणाला. हम्म. गीतिका मुसमुसत म्हणाली. देवांश रेणूला भेटायला बाहेर निघून आला तर गीतिका फ्रेश व्हायला निघून गेली. रेणू, स्टडी करतेस का? देवांश रेणूच्या रूममध्ये येत म्हणाला. दादू, बरं झालं तू आलास. मी आता तुझ्याकडेच येणार होते. दादू, वहिनीने आरती वहिनीची कसली बोलती बंद केली रे. मला वाटलं नव्हतं ती असं काही बोलेल. रेणू म्हणाली. माझ्यासाठीही तिचं हे वागणं सरप्रायझिंग आहे. जी मुलगी तिला कोणी काही बोललं तरी उलटून बोलत नाही ती आज माझ्यासाठी वहिनीसोबत भांडली. माझ्यासाठी अनएक्सपेक्टेड आहे हे. देवांश म्हणाला. ए दादू, तिला कळत नाही की तिला तुझ्याविषयी नक्की काय वाटतं. हां, पण तुला कुणी काही बोललं तर मात्र तिला आवडत नाही. रेणू म्हणाली. रेणू, प्रेम ही गोष्ट अजूनपर्यंत तिच्या मनाला कधी शिवलीच नाही म्हणून हे असं. पण वहिनी विनाकारण तिला बोलली. रसिकाला किती जपते ती. देवांश म्हणाला. वहिनीचा स्वभावच तसा आहे. रेणू म्हणाली. बरं ऐक, तुझ्यासाठी काय मागवू? गीतिकाला काही करायला लावणं मला योग्य वाटत नाही. तिचा मूडही खराब आहे. देवांश म्हणाला. बरं ठीक आहे, तुमच्यासाठी जे मागवशील तेच मागव. रेणू म्हणाली. बरं ठीक आहे, तू स्टडी कर. पार्सल आलं की सांगतो. एवढं बोलून देवांश बाहेर निघून आला. देवांशने तिघांसाठी जेवणाची ऑर्डर दिली. थोड्या वेळात ऑर्डर आली तसं तिघांनी जेवून घेतलं. रेणू स्टडी करायला निघून गेली. रडून रडून डोळे सुजल्यामुळे गीतिका लवकर झोपली. देवांश बाहेर गॅलरीत बसून आजच्या गोष्टींचा विचार करत होता. नकळत त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. वाईटातून चांगलं होतं ते हे असं. गीतिकाचे शब्द नि शब्द त्याच्या डोक्यात रुंजी घालत होते. तिच्या डोळ्यात त्याच्याविषयी अभिमान, विश्वास सगळं काही होतं. ते ही एवढ्या कमी कालावधीत. तिच्या उथळ वागण्यामागे तिचा त्याच्यावर इतका विश्वास असेल असं त्याला कधी वाटलंच नव्हतं. तिच्यात स्पार्क आहे हे त्याच्या आधीच लक्षात आलं होतं. पण ती प्रत्येक गोष्ट इतक्या बारीकाईने ऑब्झर्व करत असेल असं त्याला अजिबात वाटलं नव्हतं. तो बराच वेळ विचार करत बसला होता. बारा वाजत आले तसं तो आत निघून आला. तिला शांत झोपलेलं पाहून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. लाईट घालवून तो झोपी गेला.